मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा Dream Project म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. जेव्हापासून या महामार्गाची घोषणा करण्यात आली आहे तेव्हापासूनच खरं तर या महामार्गाला काही भागात मोठा विरोध करण्यात आला होता. मात्र आता या सगळ्या समस्यांवर विचार करूनच शक्तिपीठ महामार्गाच्या मार्गात मोठे बदल करण्यात आल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलंय. चला तर मग राज्यातल्या या महत्त्वाकांक्षी महामार्गात काय बदल करण्यात आलाय, त्याचा लोकांना काय फायदा होणार आहे, या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. राज्यातील आतापर्यंतचा सर्वात लांबीचा प्रवेश नियंत्रित महामार्ग म्हणून ओळखला जाणारा नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग सध्या मोठ्या चर्चेत आहे. सुरुवातीला सुमारे आठशे तीन किलोमीटर लांबीचा प्रस्ताव असलेला हा महामार्ग आता सुमारे आठशे चाळीस किलोमीटर लांबीचा होणार आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे या महामार्गाच्या आरेखनात करण्यात आलेले मोठे बदल. नागपूर ते गोवा असा प्रस्तावित असलेला शक्तिपीठ महामार्ग राज्यातील अनेक भागातून जात असताना यवतमाळपासून थेट कोल्हापूरपर्यंत या महामार्गाला तीव्र विरोध झाला. शेतकरी संघटना, स्थानिक नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी या महामार्गाविरोधात आंदोलनं सुद्धा केलेली आहेत. तब्बल बारा जिल्ह्यांमधील सुमारे अठ्ठावीस हजार एकर जमीन या महामार्गासाठी जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेमध्ये महत्त्वाची माहिती देत शक्तिपीठ महामार्गाच्या अलाइनमेंटमध्ये मोठे बदल करण्यात आल्याचं स्पष्ट केलं. नागरिकांच्या सूचना, स्थानिकांचा विरोध, भूसंपादनातील अडचणी आणि विकासाच्या दृष्टीने अधिक उपयुक्त पर्याय उपलब्ध झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. फडणवीस यांनी यावेळी सांगितलं की आधी ठरवलेली अलाइनमेंट अनेक ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाला समांतर जात होती. ही बाब नागरिकांनी सरकारच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर ग्रीनफील्ड महामार्गाचा उद्देश नवीन भागांना विकासाच्या प्रवाहात आणणे हा असतो. मात्र जर नवीन महामार्ग आधीच अस्तित्वात असलेल्या राष्ट्रीय महामार्गालगतच समांतर गेला तर नव्या भागांचा विकास होणार नाही आणि ग्रीनफील्ड संकल्पनेचा मूळ हेतूच अपुरा राहील. त्यामुळे सोलापूरपासून पुढे संपूर्णपणे नवीन आणि अधिक व्यवहार्य अलाइनमेंट तयार करण्यात आली आहे असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. या महामार्गासाठी राज्य सरकारने बारा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा भूसंपादन खर्च आणि त्यावर होणाऱ्या आठ हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांच्या संभाव्य व्याजाला मान्यता दिलेली आहे. या महामार्गाच्या मार्गात येणाऱ्या बारा जिल्ह्यातील तीनशे सत्तर गावांपैकी सुमारे तीनशे गावांमध्ये जमिनीच्या मोजणीसाठी भूमी अभिलेख विभागाकडे फी भरलेली आहे, तर एकशे अकरा गावांमध्ये मोजणीसाठी तारखा देखील निश्चित करण्यात आलेल्या होत्या. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जरी या महामार्गाला विरोध नसल्याचं विधान केलं असेल तरी वास्तवात राज्यभरात शेतकरी संघटनांसह अनेक संघटना या महामार्गाविरोधात ठामपणे भूमिका घेतलेल्या दिसून येतात. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात या विरोधाची तीव्रता मोठी होती. या महामार्गातील सर्वात मोठा पेच कोल्हापूर जिल्ह्यात निर्माण झाला. कोल्हापुरातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाचा मार्ग विधानसभा निवडणुकीआधीच रद्द करण्यात आल्याची नोंद राजपत्रात प्रसिद्ध झाली होती. त्यामुळे आता असा प्रश्न आहे की कोल्हापुरातून हा महामार्ग नेमका कसा जाणार आहे? सांगलीहून पुढे चंदनगड मार्गे महामार्ग नेण्यासाठी कर्नाटकची सीमा लागते किंवा कागल आजरा मार्गे जावं लागतं. जर हा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारला जोडायचा झाला तर तो काही अंतरासाठी कर्नाटक राज्यातून जातो. त्यामुळे कर्नाटक सरकारची परवानगी आहे का असा मोठा प्रश्न देखील उपस्थित होतोय. संकेश्वर ते बांदा हा महामार्ग आधीच प्रशस्त झालेला असून त्याला जोडून गडहिंग्लज किंवा आजऱ्यातून चंदगडला जाण्याचा पर्याय समोर आहे. मात्र हा महामार्ग थोडासा वळसा घालणारा म्हणजेच उलटा प्रवास ठरतो. त्यामुळे सरकार नेमका कोणता निर्णय घेणार, हा महामार्ग सलग होणार की टप्प्याटप्प्याने विकसित केला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान M S R D C कडून तयार करण्यात आलेल्या नव्या आराखड्यानुसार सुमारे दोनशे ऐंशी किलोमीटरच्या मार्गात बदल करण्यात आलेले आहेत. विशेषतः सोलापूरनंतर पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण मार्ग बदलण्यात आलेला आहे. याआधी हा महामार्ग बारा जिल्ह्यातून जाणारा होता, मात्र सातारा जिल्ह्याचा समावेश झाल्यामुळे आता हा महामार्ग तेरा जिल्ह्यातून जाणार आहे. नव्या संरेखनानुसार हा महामार्ग पंढरपूर परिसरातून जाणार असून त्या भागातील भूसंपादन प्रक्रिया लवकरच सुरू करणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आधीची रचना पूर्णपणे बदलून हा महामार्ग आता चंदगड आणि आजरा तालुक्याच्या परिसरातून नेण्यात आला आहे. त्यामुळे बागायती शेती बाधित होण्याची भीती कमी झाली असून स्थानिक नागरिकांमधील नाराजी काही अंशी कमी होण्याची शक्यता आहे. मात्र या बदलामुळे महामार्गाची लांबी अडुसष्ट ते एकोणचाळीस किलोमीटरने वाढलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की नव्या अलाइनमेंटमुळे मोठ्या प्रमाणात वनजमीन टाळण्यात यश आलंय. त्यामुळे पर्यावरणीय परवानग्या मिळवणं सुलभ होणार आहे. तसेच हा महामार्ग राज्यातील प्रमुख शक्तिपीठांना जोडणारा असल्यामुळे धार्मिक पर्यटनाला सुद्धा मोठी चालना मिळणार आहे. समृद्धी महामार्गानंतर हा महाराष्ट्रातील दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प मानला जातोय आणि या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हा प्रवास सध्याच्या अठरा तासांऐवजी अवघ्या आठ तासात पूर्ण होईल असा दावा सरकारकडून करण्यात येतोय. समृद्धी महामार्ग, नांदेड जालना महामार्ग आणि शक्तिपीठ महामार्ग मिळून राज्यात एक मोठा लॉजिस्टिक लूप एक तयार होणार असून त्याचा फायदा उद्योग, शेती आणि रोजगार निर्मितीला नक्कीच होणार आहे. सध्या शक्तिपीठ महामार्गाची संयुक्त मोजणी सुमारे साठ टक्के पूर्ण झाली आहे. सुधारित अलाइनमेंटचा प्रस्ताव लवकरच अंतिम मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार असून सर्व प्रक्रिया वेळेत पूर्ण झाल्यास दोन हजार सव्वीस पासून प्रत्यक्ष काम सुरू करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. एकंदरीत पाहता शक्तिपीठ महामार्ग हा केवळ रस्ता नसून महामार्गाच्या विकासाचा गेम चेंजर ठरणार की पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या विरोधामुळे किंवा इतर विरोधांमुळे हा अडचणीत सापडणार आहे हे तर येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.